पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विद्यापीठस्तरीय आविष्कार संशोधन महोत्सव 3 व 4 जानेवारी 2024 रोजी विद्यापीठ कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये विद्यापीठ संकुलातील व संलग्नित महाविद्यालयातील एकूण 450 संशोधक विद्यार्थ्यांचा सहभाग असणार असून यावेळी त्यांनी आपल्या संशोधन प्रकल्पाचे सादरीकरण करणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली. विद्यापीठ व संलग्नित सर्व महाविद्यालयात महाविद्यालय स्तरावरील आविष्कार संशोधन महोत्सव पार पडले. 450 विद्यार्थ्यांची विद्यापीठ स्तरावरील आविष्कार संशोधन महोत्सवासाठी निवड झाली आहे. आविष्कार संशोधन महोत्सव महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या नियमानुसार आयोजित केला जात आहे. विद्यापीठ स्तरीयमधून राज्यस्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवासाठी विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. यात पदवी, पदव्युत्तर पदवी तसेच PhDच्या विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. विद्यापीठस्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवाच्या आयोजनाच्या पूर्वतयारीसाठी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा आयोजनाच्या पूर्वतयारीसाठी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत तसेच नवोपक्रम नवसंशोधन सहचार्य मंडळाच्या संचालिका डॉक्टर अंजना लावंड, आविष्कार समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, सहसमन्वयक डॉक्टर अशोक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समित्यांचे काम सुरू आहे. या संशोधन महोत्सवामध्ये सहा विभागांमध्ये विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. यामध्ये Humanities, Languages and Fine Art, Commerce and Management and Law, Pure Sciences, Agriculture and Animal Husbandry, Engineering and Technology आणि मेडिसिन अँड फार्मसी या सहा विभागांचा समावेश आहे. प्रत्येक विभागातून गुणानुक्रमे तीन विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. यातून निवड झालेले विद्यार्थी पुढे राज्यस्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवात सहभागी होणार आहेत. राज्यस्तरीय संशोधन महोत्सव 12 ते 15 जानेवारी 2024मध्ये महाराष्ट्र आरोग्य व विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथे होणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.